Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जव्हार तालुक्यातील नांदगाव राजेवाडी येथे आदिवासी समाजाच्या परंपरेनुसार यंदा सातव्या वर्षी हिरवा देव स्थापना करण्यात आली. आदिवासी निसर्गपूजक असल्यामुळे नागली, वरई भात व कसरी पेरून या हिरव्या धान्यांचे प्रतिकात्मक रूप देव म्हणून पूजले जाते. ही स्थापना सव्वीस ऑगस्ट रोजी करण्यात आली असून एक सप्टेंबर रोजी या उपक्रमाची सांगता होईल. यावेळी विसर्जन न करता पाच श्रीफळ फोडून सांगता घेतली जाते आणि त्यानंतर सार्वजनिक भोजनाचे आयोजन केले जाते. आदिवासी आरती हिरवा उत्सव, हिरवा देवाची आरती, आरती ज्ञानराज चाल, कुलदेवाची आदिवासी आरती, अगरबत्ती कापूर आरती संग्रह, हिरवा देवाची आरती अशा आरत्या केल्या जातात. हा उपक्रम राबवण्यामागे उद्देश असा की आदिवासी समाजातील नवी पिढी आपल्या परंपरा, देवदेवता आणि निसर्ग पूजेची परंपरा विसरू नये. या निमित्ताने शहापूर, डहाणू, मोखाडा, तलासरी, वाडा, खोडाळा तसेच महाराष्ट्रातील इतर भागातून तसेच झारखंडसारख्या बाहेरील राज्यातूनही अनेक भाविक येथे दर्शनासाठी येतात. संजय भला, आदिवासी हिरवा देव सेवा भावी संस्था अध्यक्ष, नांदगाव राजेवाडी ग्रामस्थ. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबळी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.